गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरुं. लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं धनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि. अलंकापुरी रम्यसिंहासनस्थं पदाम्भोजतेजस्फुरद्दिग्प्रदेशं विधीन्द्रादेवे सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंदरूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती. चर्चेसाठी विषय निवडलेला आहे मोह. अंतःकरणाचे किंवा मनाचे किंवा मानसिक सहा विकार असतात असं आपण म्हणतो, किंवा शास्त्रानं मनाचे किंवा मानसिक सहा विकार सांगितलेले आहेत. त्याच्यामध्ये पहिला काम आहे, दुसरा क्रोध आहे, तिसरा लोभ, चौथा आहे मोह, पाचवा मद आणि सहावा आहे मत्सर.
काम, क्रोध, लोभ आणि शेवटचे दोन मद आणि मत्सर यांच्यामध्ये जो मोह विकार आहे, चौथा मानसिक विकार, त्याच्याविषयी आपण या पुढच्या काही भागामध्ये चर्चा करणार आहे. या भागामध्ये पहिल्यांदा मोह म्हणजे काय समजून घेऊ आणि मग इथून पुढच्या भागामध्ये त्या मोहातून बाहेर कसं पडायचं. आता हा मानसिक विकार आहे, शास्त्रानं याला मानसिक विकार म्हटलेला आहे. विकार याचा अर्थ तो चांगला नाही. मग विकार आहे म्हणल्यानंतर त्याच्यावर काहीतरी उपाययोजना केल्या पाहिजेत, त्याच्यातून बाहेर पडण्याचा उपाय केला पाहिजे. मग त्याच्या संबंधित काही ज्ञानेश्वरीच्या आधारानं मोहापासून कसं निवृत्त होता येईल किंवा मोहातून आपली सुटका कशी करून घेता येईल, किंवा आपण जर मो कोणत्या मोहामध्ये अडकलेलो असेल किंवा अडकणार असेल तर कसं बाहेर पडायचं हे ज्ञानेश्वरीमध्ये कसं सांगितलेलं आहे योगेश्वर श्रीकृष्णानं, त्याच्याविषयी आपण इथून येणाऱ्या पुढच्या भागामध्ये पाहणार आहे. या भागामध्ये पहिल्यांदा मोह म्हणजे काय हे समजून घेऊ, त्याचे गुणधर्म काय आहेत मोहाचे, त्याचे परिणाम काय होऊ शकतात माणसाच्या जीवनावर, या सगळ्याचा आपण तात्विक चर्चा या, या गोष्टींची आपण या भागामध्ये करणार आहे. पहिल्यांदा मोह म्हणजे काय समजून घेऊ. तर मोह म्हणजे काय? एखादी गोष्ट, एखादी वस्तू, एखादी व्यक्ती किंवा एखादा विचार याचा आत्यंतिक आकर्षण किंवा याचा आकर्षणाचा अतिरेक किंवा आत्यंतिक आसक्ती कोणत्याही गोष्टीमध्ये किंवा कोणत्या वस्तूमध्ये, एखाद्या व्यक्तीमध्ये, एखाद्या विचारामध्ये अत्यंत आसक्ती किंवा त्या विचाराचा, वस्तूचा, व्यक्तीचा अतिरेकी आकर्षण, त्याला म्हणायचं मोह. म्हणजे त्याच्याशिवाय दुसरा अंतःकरणामध्ये काही येतच नसेल. एखाद्या समजा वस्तूविषयी आकर्षण आहे तर ती वस्तू सोडून अंतःकरणामध्ये दुसरं काही येत नसेल, मनामध्ये दुसरं काही येत नसेल, तर त्याला मोह असं आपण म्हणू शकतो. किंवा एखादी व्यक्ती आहे, त्या व्यक्तीमध्ये इतका इतकं अडकून जाणं, इतकं गुंतून जाणं की त्याच्याशिवाय दुसरं काही न सुचणं, याला म्हणायचं आपण त्या व्यक्तीच्या मोहामध्ये पडलो पडलेलो आहोत किंवा मोहामध्ये अडकलेलो आहोत.
मग असा मोह कशाचा होऊ शकतो? भौतिक गोष्टींचा मोह होऊ शकतो. तो कशासाठी? भौतिक सुख प्राप्त करण्यासाठी. भौतिक गोष्टी म्हणजे कोणत्या कोणत्या? एखाद्याला भौतिक गोष्टींचा खूप मोह असतो, म्हणजे गाडी, मग तो नवनवीन नवीन नवीन गाड्या घेतो, त्याला गाड्यांची खूप आवड असते, गाड्यांचा मोह असतोय, तो वेगवेगळ्या गाड्या घेतो, मग त्यासाठी तो वाटेल ते करायला तयार असतो. घराचं घराचा मोह, घर बंगला फ्लॅट पाहिजे त्याचा मोह. चांगल्या चांगल्या वस्तू पाहिजेत, महागड्या वस्तू वापरण्याचा शौक असतो एखाद्याला, म्हणजेच त्या गोष्टींचा त्याला मोह असतो. चांगले चांगले मोबाईलचे व्हर्जन वापरण्याचा एखाद्याला मोह असतो, मग त्यासाठी ती व्यक्ती काही करण्यास तयार असते. ती गोष्ट सोडून त्याच्या डोक्यात दुसरं काही येत नसेल तर समजायचं ती व्यक्ती त्या गोष्टीच्या मोहामध्ये पडलेली. हा झाला भौतिक गोष्टींचा मोह. तो कशासाठी? तर भौतिक सुखासाठी. पण याच्याबरोबरच आपण हे पण बघूया की अशा किती वस्तू तुम्हाला भेटल्या, समजा तुम्ही एखाद्या वस्तूच्या मोहामध्ये पडलाय तर अशा किती वस्तू भेटल्यानंतर तुम्ही समाधानी होणार आहे. म्हणजे एखाद्याला चांगला मोबाईल वापरण्याचा जर मोह असेल तर कोणतं व्हर्जन घेतल्यानंतर, कोणतं मॉडेल घेतल्यानंतर त्याचा तो मोह शांत होईल किंवा त्याला समाधान होईल की नाही बाबा आता हा मोबाईल भेटला, आता ह्याच्यापेक्षा वेगळा वेगळं मॉडेल आपल्याला आवडू शकत नाही, हेच शेवटचं, आता ह्याच्यावर माझं समाधान झालं, असं होऊ शकत नाही. तुम्ही आज मोबाईल घेतला, सहा महिन्याने त्याचा पुढचं मॉडेल नवीन व्हर्जन आलेलं असते आणि त्याच्यामध्ये काहीतरी वेगळे फीचर्स ॲड झालेले असतात आणि ते तुम्हाला तुमचा जो मोबाईल आहे सहा महिन्यापूर्वी घेतलेला तो तुम्हाला जुना वाटायला लागतो आणि त्या नवीन वस्तूच्या नवीन मोबाईलच्या मोहामध्ये तुम्ही पडता आणि तो जुना कधी विकतोय नवीन कधी घेतोय अशी मनस्थिती तुमची होत असते. म्हणजे मन अस्थिर होत असतं. म्हणजे मोह जर एखाद्या गोष्टीवर आपला असेल तर ती गोष्ट कितीही मिळाली तरी अजून मिळावी, अजून पाहिजे, अजून पाहिजे हेच वाटत राहतं. मोह कधी शांत होत नाही, तो सतत आपल्याला असमाधानी करत राहतो, समाधान कधीच मिळू देत नाही. त्यामुळे भौतिक गोष्टी, भौतिक वस्तू कितीही मिळत राहिल्या तरी ज्यासाठी आपण त्या मिळवतोय म्हणजे कशासाठी, भौतिक सुखासाठी, ते सुख कधी मिळत नाही. क्षणापुरतं मिळतं, क्षणिक सुख मिळतं. म्हणजे एखादा नवीन व्हर्जनचा मोबाईल आहे, नवीन मॉडेल आले आणि नवीन आल्या आल्या तुम्ही घेतलं, तुम्हाला अतिशय आनंद होतो, पहिलं माझ्याकडेच मॉडेल हे आलं.
ह्याच्यातले फीचर्स मला वापरायला मिळाले. पण एक दोन चार महिन्यानंतर त्याच्या पुढचं मॉडेल येतं आणि मग ते तुमचा जो आनंद असतोय, ते सुख असतंय, ते निघून जातं. कारण नवीन व्हर्जन आलेलं असतंय, नवीन त्याच्यात फीचर्स ॲड झालेले असतात जी तुम्हाला वापरता येत नसतात आणि तुम्हाला वाटायला सुरुवात होतं की ना नाही आता तो ते मॉडेल, तो मोबाईल आपल्याकडे आला पाहिजे, म्हणजे आपल्याला ती नवीन फीचर्स वापरता येते. असं आपल्याला हा जो मोह आहे तो असमाधानी करत राहतो, असंतोष निर्माण करत राहतो. दुसरी गोष्ट आहे, समजा एखाद्या व्यक्तीमध्ये व्यक्तीवर आपला मोह झाला किंवा एखाद्या व्यक्तीच्या मोहामध्ये जर आपण अडकलो तर काय होऊ शकतं. आता व्यक्तीच्या मोहामध्ये आपण कधी अडकतो? गोड गोड बोललं, आपली स्तुती केली, गोड गोड बोलायला लागलं की आपण त्या व्यक्तीच्या मोहामध्ये अडकतो. आता व्यक्तीच्या त्या जर एखाद्या व्यक्तीच्या जर मोहामध्ये आपण अडकलो तर त्या व्यक्तीचं बोलणं आपल्याला सतत ऐकण्याची इच्छा निर्माण होत राहते. म्हणजे त्याच व्यक्तीचे शब्द कानावर पडावेत, तीच व्यक्ती आपल्या डोळ्याला दिसावी, त्याच व्यक्तीला स्पर्श करता यावा, त्याच व्यक्तीच्या अंगावर मारलेला काही परफ्यूम असेल, सेंट असेल, त्याचा सुगंध यावा आणि त्याच व्यक्तीच्या व्यक्तीबरोबर बोलण्यामध्ये आपल्याला रस यावा, हे सारखं वाटत राहतं. म्हणजे त्या व्यक्तीमध्ये आपण इतकं गुंतून गेलेलो असतो की त्या व्यक्तीशिवाय अंतःकरणामध्ये दुसरं काही येत नाही. आणि मग अशी जर परिस्थिती निर्माण झाली तर त्या व्यक्तीपासून वेगळं होणं किंवा त्याच्यातून बाहेर पडणं हे खूप अवघड जातं. म्हणजे उदाहरण घेऊ, कॉलेजला असताना समजा मुलाचं आणि मुलीचं एकामेकावर प्रेम होतं, पण ते प्रेम काही टिकत नाही, कारण तो मोह असतोय, ते खरं प्रेम नसतं. काहींचं असूही शकेल अपवाद, मी तसं म्हणणार नाही, अपवाद पण असू शकतो, पण शक्यतो तो मोह असतोय. आणि मोहामुळं आपण ते दोन व्यक्ती आहेत त्या एकामेकामध्ये इतकं गुंततात की त्यांना नंतर त्यातून बाहेर पडणं अवघड जातं. म्हणजे कॉलेज संपल्यानंतर त्या मुलीच्या आईवडील समजा तिचं लग्न दुसऱ्या कोणाबरोबर तरी करून देतात, त्यामुळं हा एकटा होतो. मग ह्याच्या डोक्यात तिच्याशिवाय दुसरं काही नसतं, त्यामुळे याची याची मानसिकता, याचं मन एकदम अस्थिर होऊन जातं, याचं आयुष्य चेंज होतं, हा तिच्यासाठी झुरायला सुरुवात होत करतो.
जेवण कमी होतं, वजन कमी होतं, मानसिक अस्थिरता निर्माण होते आणि तिच्याही आयुष्यात काही वेगळं होत नाही. तिनं जरी त्याच्याबरोबर लग्न केलेलं असलं आणि तीही जर याच्यामध्ये गुंतलेली असेल तर मग हा तिला फोन करतो, मेसेज करतो, ते कोणाला तरी कळतं तिच्या घरच्यांना, किंवा ही सारखा त्याचा विचार करत राहते, तिच्या नवऱ्यावर प्रेम करत नाही. मग हे सगळं तिकडच्या लोकांना कळलं की हिचंही आयुष्य तिकडं उद्ध्वस्त होतं. म्हणजे अशा पद्धतीनं मोह हा काय आपलं हित करत नाही. मोह आपल्याला संकटातच टाकतो, दुःखच देतो. दुःखच आहे ना, तिकडं ती दुःखात, तिकडं हा दुःखात, दोघांचं आयुष्य बरबाद. म्हणजे मोहात अडकणं हे चांगलं नाही, कारण मोह हा मानसिक विकार आहे. हा झाला व्यक्तीचा मोह. तसंच आपण संसारामधल्या सुद्धा व्यक्तीमध्ये अडकलेलो असतो. बायक कोण बायकोमध्ये अडकलेला असेल, कोण नवऱ्यामध्ये अडकलेला असेल, कोण मुलामध्ये अडकतो, कोण नातवामध्ये अडकतो, त्यांच्या मोहामध्ये स्वतःला पार विसरून जातो. स्वतःला काय करायचं आहे, मी कोण आहे हे सगळं विसरून तो दुसऱ्या तास दुसऱ्यासाठीच जगायला सुरुवात करतो. हे सगळं मोहामुळे घडतं. एखाद्याला संपत्तीचा मोह असतो, म्हणजे इतका पैसा, कितीही पैसा मिळाला तरी त्याचा मोह सुटत नाही. कधी सुटेल सांगा? एखाद्याला पैशाचा मोह आहे, त्याला किती पैसा मिळाल्यानंतर तो समाधानी होईल? तो कधीही समाधानी होत नाही. जेवढा पैसा मिळेल त्याला वाटत राहतं अजून मिळावा, अजून मिळावा, अजून यावा, ह्याच्यातून मिळतोय का, त्याच्यातून मिळतोय का, तो सतत शोधत राहतो पैसा कशातून मिळेल, पैसा आपल्यापर्यंत कसा पोचेल, हे सतत तो शोधत राहतो. इतका पैसा कमवतो, शेवटी त्या पैशाचं काहीतरी खातासुद्धा येत नाही त्याला. म्हणजे इत तो काही करायला तयार असतो. पैसा त्याच्याकडे आकर्षित होण्यासाठी कोणत्याही थराला तो जायला तयार असतो, पण तो कितीही पैसा मिळाला तरी त्याला त्यापासून जे सुख पाहिजे होतं ते मात्र कधीच मिळत नाही. त्याला संतोष होत नाही, त्याला समाधान कधीच होत नाही. तो सतत दुःखीच राहतो, सतत त्याला अभाव वाटत राहतो की अजून पैसा कमी पडतोय आपल्याला, याचा अभाव त्याला वाटत राहतो. आणि हे अभावाचं दुःखच फार वाईट आहे. आणि हे हे सगळं कोण घडवतं? मोह आपल्या जीवनामध्ये घडवत असतो. आता हे झालं संपत्तीविषयी. आता इंद्रिय सुख, मगाशी त्याबद्दल मी थोडं सांगितलेलंच आहे. इंद्रिय सुख की आपल्या ज्या आवडत्या व्यक्ती असतात त्यांचेच शब्द कानावर पडावेत, चांगलं चांगलंच ऐक म्हणजे आपली स्तुतीच ऐकायला मिळावी असं कानांना वाटत असतं. म्हणजे कानामुळं आपण स्तुतीच्या मोहात पडलेला असतो की आपली स्तुतीच आपल्याला ऐका ऐका ऐकायला मिळाली पाहिजे.
जर निंदा ऐकायला मिळाली तर आपल्याला राग येतो, दुःख होतं, राग येतो. स्तुती ऐकायला मिळाली, हा हा सुख होतं, किती छान बोलला, किती भारी बोलतोय माझ्याविषयी, त्या व्यक्तीच्या मग आपण मोहात पडतो, प्रेमात पडतो. गोड बोलण्याच्या नादात आपण म्हणजे गोड बोलण्याच्या मोहात आपण अडकून जातो, गुंतून जातो आणि त्या व्यक्तीसाठी मग काहीही करायला तयार होतो. पण निंदा ऐकली की आपल्याला राग येतो. तसंच एखादा नाकाचा विषय, नाक हे एक पंचेंद्रिय मधलं एक इंद्रिय आहे. नाकाला सतत सुगंधच पाहिजे असतो. दुर्गंध आला दुःख होणार, सुगंध आला सुख होणार. सुगंधाच्या मोहामध्ये नाक आपल्याला पाडतं इंद्रिय. डोळे चांगलं चांगलंच बघायला मिळावं किंवा चांगलं म्हणण्यापेक्षा आपल्याला जे सुख देणारं असतं तेच बघायला मिळावं आपल्याला, हे आपल्या डोळ्यांना सतत वाटत असतं. आता ते सुख वगैरे ते त्या गोष्टी मी जास्त सांगणार नाही, कुणाला कोणत्या गोष्टीतनं सुख मिळतं, काय बघितल्यावर सुख मिळतं, ते बघावं असं डोळ्यांना सतत वाटत असतं. म्हणजे डोळे त्या गोष्टीच्या मोहामध्ये आपल्याला पाडतात. पण एखादा चांगला सिनेमा बघ म्हटलं एखादा संताचा, तुकाराम महाराजांचा, ज्ञानेश्वर महाराजांचा, तो आपल्याला आवडत नाही, आपल्या डोळ्यांना ते बघायचं नसतं. एखादं कीर्तनाला चल म्हणलं तसलं आवडत नाही, ते कानांना आपल्याला आवडत नाही, आपल्या कानांना चांगल्या शिव्या वगैरे असलं लागतं. म्हणजे जे आवडतंय, जे विषय आपल्याला आवडतात त्यांच्या आपण मोहात पडतो आणि ते विषय सुख उत्पन्न करतात आणि दुःख सु दुःखसुद्धा उत्पन्न करतात. म्हणजे न आवडणारे विषय ते दुःख उत्पन्न करतात, आवडणारे विषय ते मोहात पाडतात, क्षणिक सुख उत्पन्न करतात, पण त्या क्षणिक सुखानं समाधान होत नाही, ते आपल्याला पुरत नाही जास्त काळ, आणि मग परत ते असमाधान निर्माण करतात, परत हवे हवेसे वाटायला सुरुवात होते. त्यामुळं मोह हा वाईट आहे. तर अशा प्रकारचा हा मोह आहे. मोह म्हणजे काय? एखाद्या वस्तू, व्यक्ती, विचार किंवा परिस्थितीचा मनाला अतिरेकी आकर्षण किंवा अत्यंत आसक्ती निर्माण होणं एखाद्या गोष्टीमध्ये, किंवा एखाद्या गोष्टीविषयी अत्यंत आसक्ती हृदयामध्ये उत्पन्न होणे, याला मोह असं म्हणायचं. आता या मोहाचे गुणधर्म, मोहाचे नक्की गुणधर्म काय आहेत? तर पहिला आहे आसक्ती, अत्यंत आसक्ती किंवा अत्यंत जिव्हाळा.
एखाद्या गोष्टीबद्दल अत्यंत आसक्ती वाटत असेल, अत्यंत जिव्हाळा वाटत असेल की तर समजायचं आपण त्या गोष्टीच्या मोहामध्ये पडलो. मग तिथं विवेकाची गरज असते. विवेकानं ठरवायचं की ही गोष्ट खरंच आपल्या हिताची आहे का हे समजण्यासाठी विवेक असावा लागतो. आणि विवेक असेल तर समजतं की ही गोष्ट आपल्या हिताची आहे का अहिताची आहे. मग अहिताच्या असतील अशा गोष्टीच्या मोहामध्ये आपण विवेक असेल तर पडणार नाही, नाहीतर कुठल्या तरी गोष्टीच्या मोहामध्ये पडून आपण ज्या गोष्टीसाठी आलोय, जे आत्मिक सुख मिळवण्यासाठी आपण इथं जन्माला आलो, ते आत्मिक सुख, त्या आत्मिक सुखापासून आपण वंचित राहणार आणि क्षणिक सुखाच्या पाठीमागं पळत बसणार आहे, त्या मोहाच्या पाठीमागं लागून. म्हणून पहिला गुणधर्म मोहाचा आहे आसक्ती किंवा अत्यंत आसक्ती किंवा अत्यंत जिव्हाळा. एखाद्यामध्ये आसक्ती असेल तर सहजासहजी आपण त्यातून बाहेर पडत नाही. पैशाची आसक्ती असेल, सहजासहजी आपण पैसा मिळवायचा थांबवत नाही, त्यासाठी कोणत्याही थराला आपण जाऊ शकतो. संपत्ती मिळवण्यासाठी काहीही करायला लोक तयार असतात, कोणत्याही थराला जाण्यासाठी तयार असतात आसक्तीमुळं. तसंच एखाद्या व्यक्तीमध्ये इतका आपण गुंततो, इतकी आसक्ती निर्माण होते की ती व्यक्ती सोडून गेली तर जीवसुद्धा द्यायला तयार होतात तरुण तरुणी. कितीतरी उदाहरणं आपल्या आजूबाजूला बघायला मिळतील की सोडून गेला म्हणून विष पिऊन आत्महत्या, फाशी घेऊन आत्महत्या, हे सगळं मोहामुळे होतं, आसक्तीमुळं. अत्यंत आसक्ती हे मोहाचं लक्षण आहे किंवा मोहाचा गुणधर्म आहे. मोहाचा दुसरा गुणधर्म आहे अज्ञान. अज्ञानामुळं मोह होतो किंवा मोहामुळं अज्ञान होतं. मोहामुळं बुद्धी भ्रष्ट होते, बुद्धीला भ्रम निर्माण होतो. उचित अनुचित, सत्य असत्य काही कळत नाही, चांगलं वाईट काही कळत नाही, हिताचं काय अहिताचं काय काही कळायचं बंद होतं, सुचेनासं होतं. या सगळ्या गोष्टी आपण पुढं पाहणार आहे. योगेश्वर श्रीकृष्णानं अर्जुनाला जो उपदेश केलेला आहे भगवद्गीता, त्याच्यावरच माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी प्राकृत मराठी भाषेमध्ये जी टीका केलेली आहे ती ज्ञानेश्वरी भावार्थ दीपिका. त्या ज्ञानेश्वरीमध्ये मोह शब्द कुठं कुठं आलाय, मोहाविषयी माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी काय काय चिंतन केलेलं आहे ते चिंतन आपण येणाऱ्या भागामध्ये करणार आहे. तर हित काय, अहित काय, चांगलं काय, वाईट काय हे कळत नाही. हे कशामुळं? मोहामुळं. म्हणजे अज्ञान निर्माण होतं, किंवा एकतर अज्ञान असेल तर आपण एखाद्या गोष्टीच्या मोहामध्ये अडकतो. दोन्ही पद्धतीनं घेऊ शकतो आपण. तर हा मोहाचा गुणधर्म आहे किंवा मोहाचं लक्षण आहे. तिसरं मोहाचं लक्षण किंवा तिसरा गुणधर्म आहे असमाधान किंवा असंतोष. ज्या गोष्टीच्या मोहामध्ये आपण पडतो त्या गोष्टी कितीही मिळाल्या तरी समाधान प्राप्त होत नाही, किंवा कितीही गोष्टी मिळाल्या तरी आपण समाधानी होत नाही, त्या गोष्टी अजून हव्या हव्या अशा वाटतात. हे मोहाचं लक्षण आहे, असमाधान किंवा मोहाचा गुणधर्म. चौथा मोहाचा गुणधर्म आहे बंधन किंवा बद्धता. म्हणजे एखाद्या गोष्टीमध्ये जर आपण अडकलो किंवा एखाद्या व्यक्तीमध्ये तर इतकं अडकतो की बाहेर पडणं कठीण होतं. माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीमध्ये चांगला दृष्टांत दिलाय, मी त्यावेळेस पण तो सांगेन, पण आता थोडा थोडंसं सांगतो हे समजण्यासाठी. बंधन, कमळाचं फूल आहे, फुललेलं असते, उमललेलं असते, आणि भुंगा सुगंध येत असतोय. त्या सुगंधाला, सुगंधाच्या मोहामध्ये आसक्त होऊन तो भुंगा त्या फुलाच्या त्या कळीवर बसतो. सुगंधाला भुलून तो भुंगा त्याच्यावर बसतो. तो इतका सुगंधाला भुलतो की तिथून उठण्याची त्याला इच्छा होत नाही. तो सगळं देहभान विसरतो, सगळं काही विसरून जातो. भुंगा म्हणजे कोण? वाळक्या कठीण लाकडाला होल पाडणारा, पोखरणारा, पाहिजे तसं पोखरून तो बीळ निर्माण करतो त्याच्यासाठी लाकडामध्ये, कितीही कठीण लाकूड असू द्या, असा भुंगा त्या फुलाच्या सुगंधाला भुलतो आणि त्या फुलावर बसतो. त्याचं देहभान विसरतं, उठण्याची त्याची इच्छा होत नाही. आणि संध्याकाळच्या वेळेला ज्यावेळेस ती कळी स्वतःला मिटून घेते, भुंगा आतमध्येच राहतो. आता ती कळी किती नाजूक आहे, कठीण लाकडा एवढी सुद्धा, म्हणजे वाळक्या लाकडा एवढी सुद्धा कठीण नाही. वाळक्या लाकडाला पोखरणारा तो भुंगा त्या तेवढ्या कोमल कळीला पोखरू शकत नाही. हे सगळ्यात उत्तम उदाहरण आहे मोहाचं. तो तिथं जीव गमावतो, पण कळीला पोखरण्याचं तो मनात आणत नाही. माऊली ज्ञानेश्वर महाराज हा दृष्टांत ज्ञानेश्वरीमध्ये देतात. पुढं हा विषय येणार आहे, त्यावेळेस मी याच्यावर विस्तृत आपण बोलू. तर हे बंधन आहे, असा माणूस अडकतो आणि तिथं बांधला जातो, तिथून त्याला निसट निसटता येत नाही, सुटता येत नाही. एखाद्या ठिकाणी एखादा समजा काम करत असेल एखाद्या कंपनीमध्ये किंवा कुठेही, तर आपण इतकं तिथं अडकून राहतो की तिथून बाहेर पडणं, काहीतरी प्रगती करणं हे कठीण होऊन जातं. यालाच मोह म्हणायचं, मोहामध्ये अडकणं. मोहामध्ये अडकल्यामुळं आपण बंधनात पडतो, बद्धता आपल्याला लागते. तर ही मोहाची लक्षणं किंवा हे मोहाचे गुणधर्म आहेत. आता मोहाचे परिणाम काय होतात ते मी सांगितलेलंच आहे, तरी पण एकदा क्रमानं सांगतो. मोहाचे परिणाम एक म्हणजे मी पहिल्यांदा सांगितलेलं की मानसिक अस्थिरता निर्माण होते. कारण कितीही गोष्टी मिळाल्या तरी समाधान होत नाही, अभाव वाटत राहतो, त्यामुळं मन स्थिर राहत नाही. सतत हे पाहिजे ते पाहिजे, हे पाहिजे ते पाहिजे, अजून मिळालं तर, अजून मिळालं तर, सतत मन हाच विचार करत असतं. त्यामुळे ते सतत अस्थिरच असतं, स्थिर कधीच होत नाही. हा मोहाचा परिणाम आहे. दुसरा परिणाम म्हणजे दुःख होत राहतं की आपल्याकडे ही गोष्ट नाही, आपल्याकडे हे असायला पाहिजे होतं, आपल्याकडे नाही, याचं दुःख होत राहतं. किंवा एखाद्या व्यक्तीच्या मोहामध्ये अडकलो, ती व्यक्ती निघून गेली, त्याचं दुःख होतं. एखादी वस्तू अत्यंत आवडणारी, अत्यंत प्रिय व्यक्ती हरवली, दुःख होतं. किंवा अत्यंत प्रिय व्यक्ती मिळतच नाही किंवा अत्यंत प्रिय वस्तू मिळतच नाही, दुःख होतं. भौतिक सुख कितीही मिळालं तरी अजून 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 अपेक्षा वाढत राहतात, त्यामुळे दुःख होत राहतं. इंद्रिय कधी समाधानी होत नाहीत. डोळ्यांनी कितीही चांगलं बघितलं तरी समाधान होत नाही, अजून अजून बघायला पाहिजे. कानानं किती स्तुती ऐकली, अजून अजून ऐकायला मिळाली पाहिजे, हे वाटत राहतं, त्याचं दुःख वाटत राहतं. म्हणजे मोह हा दुःख निर्माण करणार आहे. त्यानंतर तिसरा परिणाम आहे निर्णय क्षमता कमी होते. म्हणजे निर्णय घेण्याची वेळ येते त्यावेळेस कळत नाही की योग्य काय, अयोग्य काय, उचित काय, अनुचित काय, आपल्या हिताचं काय, अहिताचं काय, चांगलं काय, वाईट काय, याचा निर्णयच आपली बुद्धी घेऊ शकत नाही, कारण ती भ्रमित झालेली असते, तिला काही सुचत नसतं. मोहामुळे मोहामुळे ती भ्रष्ट झालेली असते, भ्रमित झालेली असते, त्यामुळे निर्णय क्षमता कमी होते मोहात अडकल्यामुळे.
त्यानंतर पुढचा परिणाम आहे आत्मिक प्रगती खुंटते आपली. म्हणजे आपण इथं जन्माला कशासाठी आलो? स्वतःला ओळखण्यासाठी, किंवा मी कोण आहे, मी आत्मा आहे हे ओळख ओळखण्यासाठी आपण इथं जन्माला आलो. ती आत्मिक आध्यात्मिक प्रगती त्यामध्ये अडथळा निर्माण होतो, कारण मन अस्थिर झालेलं असतं, शांती तर निघून गेलेली असते आणि चंचलता आतमध्ये असते, अस्थिरता असते. त्यामुळं अध्यात्म, परमार्थ या गोष्टी आपल्याला पटत नाहीत किंवा सुचत नाहीत, कारण आपण बाह्य गोष्टीमध्ये, संसारिक गोष्टीमध्ये आपण गुरफटलेलो असतो, त्यांच्या मोहामध्ये पडलेलो असतो. त्यामुळं आध्यात्मिक गोष्टींकडं आपण वळत नाही. हे मोहाचा हा मोहाचा परिणाम आहे. तर आत्मिक प्रगती होत नाही, हाही एक मोहाचा परिणाम आहे. तर अशा पद्धतीनं मोह म्हणजे काय आपण बघितलं, त्याचे गुणधर्म किंवा मोहाची लक्षणं आपण बघितली आणि मोहाचे काही परिणाम आपण बघितले. आता पुढच्या येणाऱ्या भागामध्ये आपण मोहाची काही उदाहरणं पाहून ज्ञानेश्वरीमध्ये मोह मोहाविषयी काय काय चर्चा झालेली आहे किंवा काय संवाद झालेला आहे अर्जुन आणि योगेश्वर श्रीकृष्णामध्ये, तो आपण पुढच्या भागापासून पाहूया.